बेरोजगार. राहुल एक सामान्य तरुण होता. त्याचे वय पंचवीस वर्ष होते. तो मुंबईच्या उपनगरात एका छोट्या फ्लॅटमध्ये आई-वडिलांसोबत राहत होता. त्याचे वडील एका छोट्या दुकानात काम करत होते आणि आई घरकाम सांभाळायची. राहुलने बी कॉम पूर्ण केले होते, पण नोकरी मिळवण्यात तो अपयशी ठरला होता. सकाळी उठून चहा घेऊन तो पेपर वाचायचा, नंतर ऑनलाईन जॉब पोर्टलवर अर्ज करायचा आणि मग दिवसभर निराश होऊन बसायचा. बेरोजगार हा शब्द त्याच्या जीवनाचा भाग झाला होता. एक दिवस सकाळी राहुलच्या आईने त्याला म्हटले, "बेटा, आज तरी काही कर. घरात बसून काय उपयोग? शेजारच्या राजूला पाहा, तो छोटी नोकरी करतोय." राहुलने डोळे चोळले आणि म्हणाला, "आई, मी प्रयत्न करतोय, पण नोकरी मिळतच नाही. अर्थव्यवस्था खराब आहे." कोरोनानंतर सगळे बदलले. वडील कामावर गेले होते आणि राहुल एकटा बसून विचार करत होता. त्याच्या मनात अनेक स्वप्ने होती. एक चांगली नोकरी, स्वतःचे घर, लग्न आणि सुखी जीवन. पण वास्तव कठोर होते. राहुलचा मित्र अजय, जो एका छोट्या कंपनीत काम करायचा, त्याने फोन केला. "काय रे, आज काय प्लॅन?" अजयने विचारले. राहुलने सांगितले, "काही नाही, नेहमीसारखे." "तू कधी येतोस?" अजय म्हणाला. "मी येतो, चल कुठेतरी फिरू." संध्याकाळी ते दोघे मुंबईच्या समुद्रकिनारी गेले. तिथे बसून राहुलने आपली व्यथा सांगितली. "अजय, मी डिग्री घेतली, पण काय उपयोग? इंटरव्ह्यू देतो, पण सिलेक्शन होत नाही. कधी कधी तर रिजेक्ट लेटरसुद्धा येत नाही." अजयने त्याला धीर दिला. "धीर धर, एक दिवस मिळेल. मी माझ्या कंपनीत सांगतो." पण राहुलला माहीत होते की अजयची कंपनी छोटी आहे आणि तिथे जागा नाहीत. रात्री घरी परतल्यावर तो बेडवर पडला आणि विचार करू लागला. मी काय चूक करतोय? शिक्षण कमी आहे का? स्किल्स नाहीत का? त्याने ठरवले की उद्यापासून नव्याने प्रयत्न करायचे. तो ऑनलाईन कोर्सेस शोधू लागला. पण पैसे कुठून आणायचे? घरची परिस्थिती तंग होती. दुसऱ्या दिवशी राहुल सकाळी लवकर उठला. त्याने लॅपटॉप उघडला आणि जॉब साइट्स ओपन केल्या. "फ्रेशर जॉब इन मुंबई" असा सर्च केला. अनेक जाहिराती दिसल्या, पण बहुतेक अनुभव मागत होत्या. एक ते दोन वर्षांचा अनुभव आवश्यक असा मेसेज वाचून तो निराश झाला. तरीही त्याने दहा पंधरा अर्ज केली. मग तो बाहेर पडला. लोकल ट्रेनने शहरात गेला. तिथे एका छोट्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू रूममध्ये बसून एचआरने विचारले, "तुमचा अनुभव काय?" राहुलने सांगितले, "मी फ्रेशर आहे, पण मी लर्निंग करू शकतो." एचआर हसला आणि म्हणाला, "सॉरी, आम्हाला अनुभवी लोक हवेत." राहुल घरी परतला. डोके दुखत होते. आईने विचारले, "काय झाले?" तो म्हणाला, "काही नाही.
पण मनातून तो तुटला होता. दिवस जात होते. राहुलने पार्ट टाइम जॉब शोधले. एका दुकानात सेल्समॅन म्हणून काम केले. पण पगार कमी होता. महिन्याला पाच हजार रुपये. हे तरी चांगले, तो स्वतःला सांगत होता. पण दुकान मालक कडक होता आणि काम कठीण. सकाळी नऊ ते रात्री दहापर्यंत उभे राहावे लागत असे. एक दिवस तो थकला आणि चूक झाली. एका ग्राहकाला चुकीचे सामान दिले. मालक ओरडले, "तू कोणत्या कामाचा? जा इथून." राहुल बेरोजगार झाला. पुन्हा काम हातातनं गेलं. घरी परतल्यावर वडील रागावले, "तू कधीतरी काही जबाबदारी घे. माझं वय झालं आहे. मी अजून किती दिवस काम करणार?" राहुलने माफी मागितली, पण मनात दुःख होते. त्याने ठरवले की शहर सोडून गावी जायचे. गावात त्याचे आजोबा राहतात, शेती आहे. कदाचित तिथे काहीतरी करू शकतो. तो विचार करत होता, पण आईने रोखले. नाही, तू इथेच प्रयत्न कर. राहुलची एक मैत्रीण होती, प्रिया. ती कॉलेजमध्ये सोबत होती. तिला नोकरी मिळाली होती, एका बँकेत. तिने फोन केला. "राहुल, कसा आहेस?" तिने विचारले. "ठीक आहे." पण प्रियाने समजले की तो दुःखी आहे. "चला भेटू," ती म्हणाली. ते एका कॅफेत भेटले. प्रियाने सांगितले, "तू डिप्रेशनमध्ये जाऊ नकोस. मी माझ्या बँकेत रेफर करू शकते." राहुल खुश झाला, पण मनात शंका होती. फ्रेशरला घेतात का? प्रियाने हसून उत्तर दिलं, "प्रयत्न करू." पण इंटरव्ह्यू झाला नाही. प्रियाच्या बॉसने सांगितले, "आम्ही आता रिक्रुटमेंट बंद केली आहे." राहुल आणखी निराश झाला. रात्री तो झोपत नव्हता. मनात विचार येत होते, मी अपयशी आहे का? माझ्या आयुष्यात काय होईल? त्याने बेरोजगारीबद्दल वाचले. भारतात लाखो तरुण बेरोजगार आहेत. सरकारी योजना आहेत, पण प्रत्यक्षात काय होते? तो विचार करत होता. एक दिवस तो एका सेमिनारला गेला, यंग एंटरप्रेन्योर्स नावाचा. तिथे एक स्पीकर बोलत होता, बेरोजगारी ही समस्या नाही, संधी आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करा. राहुलला प्रेरणा मिळाली. त्याने ठरवले की छोटा व्यवसाय सुरू करायचा. पण पैसा कुठून आणायचा? त्याने मित्रांकडून उधार मागितले. अजयने दहा हजार दिले. राहुलने ऑनलाईन स्टोअर सुरू केले. हँडमेड क्राफ्ट्स विकणे. पण व्यवसाय चालला नाही. मार्केटिंग माहीत नव्हते आणि कॉम्पिटिशन जास्त. दोन महिन्यांत तो बंद झाला. राहुलने पैसे गमावले. आता तो आणखी कर्जात बुडला. घरात तणाव वाढला आणि आई आजारी पडली. डॉक्टरकडे जाण्यासाठी पैसे नव्हते. राहुलने वडिलांना मदत केली, पण मनात अपराधी भावना होती. राहुलच्या जीवनात एक टर्निंग पॉइंट आला. एक दिवस तो पार्कमध्ये बसला होता. तिथे एक वृद्ध माणूस भेटला. त्याचे नाव होते श्री मेहता. ते रिटायर्ड बिझनेसमॅन होते. "काय झाले? तू उदास दिसतोस?" मेहताजींनी विचारले. राहुलने आपली कहाणी सांगितली. मेहताजी हसले आणि म्हणाले, बेरोजगारी ही प्रत्येकाच्या जीवनात येते. मीही तरुणपणी बेरोजगार होतो. पण मी शिकलो. स्किल्स विकसित कर, नेटवर्किंग कर आणि धीर धर. मेहताजींनी राहुलला सल्ला दिला. तू डिजिटल मार्केटिंग शिक. आजकाल सगळे ऑनलाईन आहे. राहुलने ठरवले की फ्री ऑनलाईन कोर्सेस करायचे. त्याने यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले, कोर्सवर कोर्स केले. तीन महिने तो अभ्यास करत होता. सकाळी उठून लर्निंग, मग जॉब आणि अप्लाय. एक दिवस त्याला एक ईमेल आला, एका स्टार्टअप कंपनीतून. तुमचा रिझ्यूम आवडला, इंटरव्ह्यूसाठी या. राहुल उत्साहित झाला. इंटरव्ह्यूत त्याने आपले नवे स्किल्स दाखवले. S E O, social media marketing. H R प्रभावित झाले. तुम्हाला जॉब ऑफर आहे, ते म्हणाले. पगार पंचवीस हजार रुपये. राहुलच्या डोळ्यात पाणी आले. घरी सांगितल्यावर आई वडील खुश झाले. प्रियाने अजयने पार्टी दिली. राहुलच्या जीवनात नवे अध्याय सुरू झाले. तो काम करू लागला, मेहनत करत होता. कंपनीत प्रमोशन मिळाले. त्याने कर्ज फेडले, आईचे उपचार केले. पण राहुल विसरला नाही बेरोजगारीचे दिवस. त्याने एक ब्लॉग सुरू केला, बेरोजगार ते यशस्वी नावाचा. तिथे तो इतर तरुणांना सल्ला देत होता, धीर धरा, शिका, प्रयत्न करा. त्याचा ब्लॉग पॉप्युलर झाला. अनेक तरुण त्याच्याशी संपर्क करत होते. काही वर्षांनंतर राहुलने स्वतःचा व्यवसाय सुरू केला, डिजिटल मार्केटिंग एजन्सी. त्याच्या टीममध्ये दहा लोक होते, बहुतेक फ्रेशर्स. तो म्हणत असे, मी बेरोजगार होतो म्हणून मी इतरांना मदत करतो. प्रियाशी लग्न झाले आणि ते सुखी जीवन जगत होते. बेरोजगारी ही एक परीक्षा असते, पण ती पार करून यश मिळवता येते. राहुलची कहाणी ही लाखो तरुणांची कहाणी आहे. संघर्ष, धीर आणि यश.